राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व शिवसेना शिंदे गट युतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी सरदार चौकात शिवसेना नेते आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची भव्य जाहीर सभा संपन्न. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर नवापूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयवंत जाधव यांच्यासह तेवीस नगरसेवक उमेदवारांच्या प्रचारार्थ सरदार चौक येथे सायंकाळी भव्य जाहीर सभा पार पडली. या सभेला शिवसेना नेते व आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यासह तालुका व जिल्ह्यातील प्रमुख राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका नेते व आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत माणिकराव गावित यांच्या उपस्थितीत झाली. यावेळी जयवंत जाधव यांनी प्रास्ताविक करत नवापूर शहरातील जनतेशी थेट संवाद साधला. त्यांनी शहराच्या विकासासाठी भविष्यात राबविण्यात येणाऱ्या विविध योजना व उपक्रमांची सविस्तर माहिती दिली. नवापूरचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही कटिबद्ध असून जनतेच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे हेच आमचे ध्येय आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. यानंतर भरत माणिकराव गावित आणि आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आपल्या जोशपूर्ण भाषणात विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. त्यांनी काँग्रेस, भाजप आणि जिल्हा विकास आघाडी या पक्षांवर सडकून टीका करत नवापूरचा विकास विरोधकांना मान्य नाही, त्यांना फक्त सत्तेची चिंता आहे असा आरोप केला. नवापूर नगर परिषदेचा खरा विकास हा केवळ भरत माणिकराव गावित यांच्या नेतृत्वातच शक्य आहे. जनतेने जयवंत जाधव व राष्ट्रवादीच्या सर्व नगरसेवक उमेदवारांच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन त्यांनी केले. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी भरत गावित यांच्याकडे विकासाची दृष्टी आहे, अनुभव आहे आणि जनसेवेची तळमळ आहे, त्यामुळे नवापूरच्या भविष्यातील वाटचालीत त्यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे असा ठाम विश्वास व्यक्त केला. सभेदरम्यान नागरिकांकडून नेत्यांचे भाषण उत्स्फूर्त प्रतिसाद व घोषणा देत दाद मिळवत राहिलेत. या जाहीर सभेमुळे शहराच्या राजकीय वातावरणात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट प्रचाराला अधिक बळ मिळाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
येत्या दोन तारखेला जे मतदान होत आहे त्यासाठी आपले नेते आदरणीय भरत भाऊ हे नम नवापूर शहरासाठी नेहमीच चोवीस तास सेवा करत असतात आणि ती सेवा सेवा एकनिष्ठ करण्याची जबाबदारी माझी आहे. गेल्या बत्तीस वर्षापासून गावित परिवार एकूच चालेल एकूच चाले. चंदू भैया तुम आगे बढ़ो, चंदू भैया तुम आगे बढ़ो. गेल्या सात वर्षापासून नंदुरबार शहर, नवापूर शहरामध्ये ज्यांची बसण्याची वाट आपण आतुरतेने पाहत आहेत, ती त्यांचे शब्द मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय चंदू आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत.
माझ्या माता भगिनी आणि वडीलधारी मंडळींना एकच सांगेल की नगराध्यक्षपद हे जयवंत जाधव उभा नसून आपले नेते भरतभाऊ हे उभे आहेत, म्हणून नगरपालिका ही भरतभाऊंच्या ताब्यात देणार आहेत. बाहेरचे इतर उमेदवार म्हणता की हा बाहेरचा आहे आणि हा घरचा आहे. सर्वांना एकच विनंती करेल की गेल्या बत्तीस वर्षापासून ज्या गावित परिवाराची सेवा करतोय, बाहेरचा आणि घरचा काय राहतो हेच तुम्हाला माहिती आहे. समोरच्यांना बोलणाऱ्यांना काहीच मुद्दा नाही, म्हणून ते म्हणता की बाहेरचा उमेदवार आहे, त्याला बोली भाषा येत नाही. ज्याला विकास करायचा असतो, ज्याला सेवा करायची असतो, तिथं बाहेरचा आणि घरचा हा मुद्दाच राहत नाही. माझ्या मायबाप जनतेला मी एकच विनंती करेल, येत्या दोन तारखेला आदरणीय आपले चंदूभैया यांना चार उमेदवार दिलेले आहेत आणि एकोणावीस उमेदवार हे राष्ट्रवादीचे आहेत आणि चौथा उमेदवार हा नगराध्यक्ष आहे. चोवीसचे चोवीस घड्याळ या चिन्हावर प्रचंड मतांनी पॅनल टू पॅनल मतदान करून आम्हाला सेवेची संधी द्यावी, हीच नम्र विनंती. कारण वक्ते आलेले आहेत, भाऊसाहेबांनाही बोलायचं आहे, म्हणून मी माझे मनोगत इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
सरदार चौक या ठिकाणी आपण ज्यांची आतुरतेने वाट बघत होतो ते या नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचारासाठी आलेले आहेत. ते तुमचे आमचे सर्वांचे नेते, महाराष्ट्र राज्य विधानसभेचे सदस्य, आमचे मार्गदर्शक, पितृतुल्य आदरणीय चंद्रकांतजी रघुवंशी उर्फ चंदू भैया यांच्या सभेसाठी आपण उपस्थित झाला आहात. सर्वप्रथम गणरायाला वंदन करतो, समोरच्याला मायबापाला सुद्धा वंदन करतो आणि आपण सर्वजण खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात. ही नवापूर विधानसभा ज्या पद्धतीने होती त्याच विधानसभा पद्धतीने आज नवापूर नगरपालिकेसाठी आपण एकत्रित झालेला आहे. आनंद वाटतो आहे की इतका जन समुदाय हे आदरणीय चंदूभैयांच्या मार्गदर्शनासाठी, चंदूभैयांना ऐकण्यासाठी आपण उपस्थित झालेला आहात. नगरपालिका म्हटली म्हणजे ही तुमची आमची अस्तित्वाची लढाई आहे. लोकसभा ही खासदारांसाठी असते, विधानसभा ही आमदारांसाठी असते आणि नगरपालिका ही जनतेसाठी असते आणि हा जनतेचा विजय या ठिकाणी होणार आहे. जनतेमधनं निवडणूक लढवणारे हे सर्वसामान्य कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. मी तुम्हाला विनंती करतो की जे विरोधक म्हणत आहेत की आम्ही या नवापूर शहराचा विकास करणार आहोत, नवापूर शहरासाठी ज्या योजना आणणार आहोत, या Navapur शहरासाठी पाण्याची सोय करणार आहोत, Navapur शहरासाठी रस्त्याची सोय करणार आहोत. पण सर्वप्रथम माझी त्यांना विनंती आहे, बाबांनो, तुमचं सरकार असेल तर मला दाखवून द्या. माझं सरकार हे समोर इथं बसलेलं आहे. या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेनेचे नेते, उपमुख्यमंत्री महोदय, त्यांच्या गटामधनं आदरणीय चंद्रकांतजी रघुवंशी साहेब म्हणजे चंदू भैया हे या ठिकाणी उपस्थित आहेत. राज्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. कालची आपली पाडवी ग्राउंडमध्ये सभा झाली, त्या ठिकाणी या Nandurbar जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब या ठिकाणी आले होते. त्यांच्याबरोबर सना मलिक या आमच्या आमदार राष्ट्रवादीच्या या आलेल्या होत्या. आता मला हे सांगा मित्रांनो, जर या राज्याचे जे नेते मंडळी आहेत, जे या सत्तेमध्ये सहभागी आहेत, ते या ठिकाणी बसलेले आहेत, ते आपल्याला निधी देऊ शकतात की ज्यांच्याकडे सत्ताच नाही ते आपल्याला निधी देतील, या नवापूरचा विकास करतील का? हे लक्षात ठेवा मित्रांनो, यांच्या भूलथापांना बळी पडू नका. इतक्या वर्षापासून नगरपालिकेमध्ये जी एकमुखी एक सत्ता आपण बघितली, आज नवापूरची काय परिस्थिती आहे, नवापूरचे काय हाल झालेले आहेत हे आपण जाणून आहात. विद्यमान आमदार महोदय म्हणतात, शिरीषदादा म्हणतात की नगरपालिकेमध्ये तीन वर्षापासून प्रशासक होतं, ज्यांचं सरकार असतं त्यांचा सी ओ असतो, त्यांच्यामुळे या नगरपालिकेमध्ये दुरवस्था झाली. पण दादा, आपल्याला कल्पना आहे की आपण विधानसभेचे आमदार आहात, आपल्याला आमदार निधी मिळतो, मग ती आमदार निधी या नवापूरसाठी का दिली नाही आपण? याचं उत्तर या जनतेला आपल्याला द्यावं लागणार आहे. दादा, किती वेळा आपण लोकांची दिशाभूल करणार, किती वेळा या लोकांना चुकीचा मार्ग दाखवणार? दादा, नवापूरचा रस्ती, नवापूरचे रस्ते, गल्ली बोळ तुम्ही बघा. आज माझ्या आया बहिणी जेव्हा बाजारामध्ये जातात, भाजीपाला घ्यायला जातात, तर त्यांना अक्षरशः तोंडाला मास्क लावा लागतो, रुमाल लावा लागतो, त्यांचा पदर लावून माझी आई बहिणी रस्त्यावर जाते, इतके धूळ या ठिकाणी उडत असते. म्हणतात की जे मागच्या वेळेस आमच्याबरोबर काँग्रेसचे लोक होते, त्या काँग्रेसच्या लोकांनी कामं केली नाही म्हणून आम्ही त्यांना दूर केलं. दादा, काँग्रेसच्या लोकांनी कामं नाही केली, आपण काम ज्या ज्या विकासाच्या योजना आहेत त्या आपण इथं आणणार आहोत.
तुम्हाला कल्पना असेल, शिवधाम हे नंदुरबार नगरपालिकेमध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चंदूभैयांनी एक कोटीचं शिवधाम त्या ठिकाणी बांधलेलं आहे. त्याच धर्तीवर या नवापूरमध्ये आपल्याला शिवधाम आणायचं आहे, सुसंस्कृत नवापूर आपल्याला करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला शासनाकडनं पैसा आणायचा आहे, ते आदरणीय चंदूभैया आपल्याला मिळवून देणार आहे. या नगरपालिकेमध्ये जिथं जिथं ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये ज्या ठिकाणी बहुल भाग जर मुस्लिम समाजाचा असेल तर त्या ठिकाणी मुस्लिम भवन, सामाजिक भवन आपल्याला त्या ठिकाणी बांधता येईल. लहान गोपाळांना त्या ठिकाणी खेळण्यासाठी, मनोरंजनासाठी आपल्याला त्या ठिकाणी साहित्य करून देता येईल. त्या ठिकाणी नाना नानी पार्क आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की या नवापूरमध्ये शिवाजी महाराजांचा सुद्धा पुतळा जर आणायचा असेल तर राष्ट्रवादी पार्टीशिवाय आपल्याला पर्याय नाही. कारण नवापूर नवापूरमध्ये जर आपल्याला हे सगळे स्मारक आणायचे असतील तर आदरणीय चंदू भैयांनी जसं शिवाजी महाराजांचा पुतळा, वीर महाराजांचा पुतळा, वीर एकलव्याचा पुतळा, आमचा धरती आबा यांचा पुतळा जर आपल्याला इथं बसवायचा असेल तर आपल्याला चंदूभैयांची मदत ही शंभर टक्के लागणार आणि ते आपण केल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला सांगतो की मागच्या वेळेस महाराणा प्रताप यांचा पुतळा, महाराजांचा पुतळा या ठिकाणी बसवण्यासाठी प्रयत्न केला, पण याच दीपक जयस्वाल सरांनी त्याला विरोध केलेला होता. तर असे लोक तुम्हाला चालणार आहे का की जे नवापूरमध्ये संतांचे, महाराजांचे पुतळे आपण या ठिकाणी बसवणार आहोत त्यांना हे लोक विरोध करणारे आहेत. त्या ठिकाणी साईबाबाचं मंदिर आहे, त्या साईबाबाच्या मंदिराला सुद्धा दीपक जयस्वाल सरांनी विरोध केला की या ठिकाणी हा माईक लावू नका, कारण याच्याने आम्ही डिस्टर्ब होतो, याच्याने आमच्या भागामध्ये वातावरण बिघडतं. तर तुम्ही सांगा की अशा लोकांना आपण बरोबरीत घेऊन चालणारे आहोत का? त्यांच्या ज्या पॅनलमध्ये, काँग्रेसच्या ज्या पॅनलमध्ये कोण कोण लोक आहेत ते नीट ओळखा. त्यांनी या शहरासाठी काय केलं आहे, शहरासाठी काम कमी, शहरासाठी नुकसान जास्त केलेलं आहे. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या दिवसामध्ये आपण सर्वांनी आपली दोन तारखेला घड्याळ या निशाणीवर आपल्याला मतं द्यायचं आहे. आम्ही पूर्णच्या पूर्ण पॅनल हे या नवापूरसाठी मागतो आहे. कारण का, जर एक व्यक्ती निवडून आला तो काम नाही करू शकत, पण जर पूर्ण पॅनल आलं, बहुमत आलं तर आपलं काम होणार आहे. आणि तुम्हाला आश्वासित करतो की आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. तुम्ही इथं जितकं वजन, जितके नगरसेवक तुम्ही निवडून देणार तेवढं वजन त्या ठिकाणी आदरणीय चंदू भैयांचं आणि तुमच्या मुलाचं भरताचं त्या ठिकाणी काम होणार आहे आणि जेवढं तुम्ही निवडून देणार तेवढा निधी या नवापूरसाठी आणण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. या नवापूरसाठी अमृत योजना, या जी योजना आहे ती आदरणीय चंदू भैया आपल्याला सांगतीलच. या नवापूरसाठी मास्टर प्लॅन करून आपल्याला नवापूर हे तुम्ही फक्त आणि फक्त पाच वर्षासाठी या तुमच्या मुलाला भरत भाऊला द्या. मी तुम्हाला आश्वासित करतो, तुम्ही म्हणणार भरत भाऊ पाच वर्षाने पंचवीस वर्ष तुला नगरपालिका सोपवू, असं काम या नगरपालिकेतनं करून देऊ. फक्त विनंती एवढीच आहे की पॅनल टू पॅनल मत द्या, पॅनलला निवडून द्या. कारण आज जर बघायला गेलं जो तो स्वतःसाठी मत मागतो आहे, आम्ही पॅनलला मत मागतो आहे. या नवापूरसाठी जेवढं आम्हाला करता येईल तेवढं प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करतो. आज तर तुम्हाला माहिती आहे माझे आई वडील नाहीत, पण हे समोर बसलेली माझी जनता माझे आई वडील आहेत. हा माझा परिवार आहे. या परिवारासाठी मला काम करायचं आहे, माझ्या माता भगिनींसाठी काम करायचं आहे, माझ्या वडीलधाऱ्या मंडळींसाठी काम करायचं आहे, माझ्या बालगोपालांसाठी मला काम करायचं आहे. जोपर्यंत आमच्या शरीरामध्ये हे रक्त आहे ते रक्त शेवटच्या श्वासापर्यंत तुमची सेवा केल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सांगतो, हे माझे नेते, माझे पितृतुल्य आदरणीय चंदू भैया इतक्या गंभीर आजारामध्ये आहे तरी तुमच्या आमच्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, सेवा देण्यासाठी आलेले आहेत. याला खरा जनतेचा राजा म्हणतात, याला खरा जनतेचा नेता म्हणतात. तो आज आपल्या या ठिकाणी आलेला आहे, त्यांना आपल्याला ऐकायचं आहे. शेवटी जाता जाता एकच विनंती करतो, माझं राजकीय भवितव्य हे पणाला लागलेलं आहे. नगराध्यक्ष कोण आहे? नगराध्यक्ष भरत भाऊ उभा आहे, एवढं लक्षात ठेवा. जयंत जाधव हा माझी सावली आहे आणि माझ्या सावलीला तुम्हाला मत द्यायचं आहे. ही नगरपालिका तुमचा मुलगा भरत भाऊ या ठिकाणी बसणार आहे आणि या नगरपालिकेच्या माध्यमातून आपली सेवा तन मन धनाने करणार आहे. प्रत्येकाला माहिती आहे की भरत भाऊ कुठल्याही धार्मिक स-, सणामध्ये हा भरत भाऊ बाहेर गावाला जात नाही. भरत भाऊ हा नवापूरमध्येच उपस्थित असतो. प्रत्येक धार्मिक सणामध्ये भरत भाऊचं फुल नाही पण फुलाचं योगदान या नवापूरसाठी असतं आणि जोपर्यंत राहू तोपर्यंत मायबाप जनतेची सेवा करेल, एवढ्याच या निमित्ताने सांगतो. पुनश्च आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद दोन तारखेला मिळू द्या मतदानाच्या रूपाने, हीच कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम, जय आदिवासी, जय राष्ट्रवादी.
सबसे पहले सब भाषा में आएगा, भिलोरी छोड़ के खाली मेरे को भिलोरी नहीं आती। सबसे पहले स्वर्गीय मानिकराव दादा को अभिवादन करता, क्योंकि मुझे लगता उनके जाने के बाद मैं पहली बार नवापुर में आया हूं। और दूसरे मेरे नेता स्वरूप सिंह नाइक साहब को लंबी उम्र की दुआ करता हूं कि उनको भगवान लंबी उम्र दे। नगरपालिका का नवापुर का चुनाव होने वाला था। मैं शिवसेना में गया तब मैं भरत भाऊ को भी पहले बोला था कि ये भी क्या ज्यादा भोला है, ज्यादा भोलापन राजनीति में नहीं चलता। मैंने इसको बोला था कि तू और मैं साथ में जाएंगे कोई भी पार्टी में, और अगर हम साथ मिलके गए तो पार्टी पर भी प्रेशर रहता और काम करने में भी मजा आता। पर इसको बहकावे में लाके वो लोग भारतीय जनता पार्टी में लेके गए। ये भी खुशी खुशी विधान भवन में मुझे मिला, मैं भाजपा में जा रहा हूं बोले। मैं क्या तू भी अनुभव ले ले। ये भारतीय जनता पार्टी का फोटो है सामने सबके। देखो इसमें डॉक्टर गावित के पहले विजू भाऊ चौधरी का फोटो है, एकदम रुबाब में जैकेट विकेट पहन के। ये फोटो मेरे नंदुरबार में नहीं दिखते, मेरे नंदुरबार में खाली है और खाली गावित सेना के फोटो दिखते हैं। एक बाप और दो बेटी, इसके सिवा तीसरा आदमी नहीं है उनके पोस्टर पर। मेरी विनंती है, ये नगरपालिका का चुनाव है, देश में क्या हो रहा है उसकी चिंता हमने नहीं करने की, हमारे गांव में क्या हो रहा है इतना ही हमको सोचने का है। और मैं ये तुमसे वादा करने आया हूं कि भरत भाऊ जो जो तुमसे वादा करेगा वो सब वादे पूरे करने को ये चंदू भैया भरत भाऊ के साथ रहेगा, क्योंकि क्योंकि भरत भाऊ का भी मेरे पे कर्जा है। मैंने विधानसभा में उसके साथ मस्ती की है, मैं कबूल करता, क्योंकि अगर हम सोच समझ के मतदान नहीं करते तो फिर से एक बार इबलिस, और वो इबलिस को सजा देनी थी, इसके लिए हमने भरत भाऊ से भी मुंह मोड़ लिया। पर जिस दिन फैसला हुआ उसी दिन मैंने भरत भाऊ को बोल दिया था कि भाऊ कुछ भी हो जावे, नवापुर की म्युनिसिपालिटी के लिए मैं तेरे साथ रहूंगा, मेरी पार्टी मुझे कुछ भी आदेश देवे। ये तो दुर्भाग्य है कि ओबीसी का आरक्षण निकला। दुर्भाग्य म्हणजे आमच्यासाठी, मला धनुला उभं करायचं होतं। मैंने भरत भाऊ को बोला था की भाऊ जर आदिवासीची जागा निघाली तर धनुला नगराध्यक्ष बनाव, आणि धनुच्या राजवटीमध्येच नवापूरचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही राहणार नाही।
वो अजय पाटिल नगराध्यक्ष था, उसको जाके पूछो उसकी योजना के लिए चंदू भैया ने कितना फॉलोअप किया. मुझे मालूम है मुझे नवापुर में खड़ा नहीं रहना है, नवापुर के लोग मुझे वोट नहीं देंगे, पर मेरा रिश्ता इस जिले से है. नवापुर की पानी पुरवठा की योजना की फाइल चंदू भैया लेके फिरा, नंदुरबार की जैसे काम करता वैसी ही तुम्हारी फाइल लेके गया. पंचानवे करोड़ सत्तानवे लाख रुपए की योजना है. मैं आज भी वादा करता तुमसे कि मेरा नेता एकनाथ शिंदे है और उसके पास ही नगर विकास का पैसा है. अजित दादा जैसा मर्द नेता इनका है, वैसा ही हमारा भी नेता मर्द है. और मैं दावा करता कि इकतीस जाधव नगराध्यक्ष बन गया तो इकतीस मार्च के अंदर नई पानी पुरवठा योजना नवापुर की मंजूर करके ही लाऊंगा, ये मेरा वादा है आपसे. ग्राम पंचायत के जमाने से डिस्ट्रीब्यूशन सिस्टम है, कहीं पानी आता तो कहीं हवा निकलती, फिल्ट्रेशन प्लांट बंद है, कभी चलता कभी नहीं चलता. सौ करोड़ रुपए की करीबन योजना है. एक सौ चार किलोमीटर की नवापुर शहर में डिस्ट्रीब्यूशन सिस्टम है नहीं. रंगावली डैम में पानी का आरक्षण बढ़ाया चंदू भैया ने. चंदू भैया ने मीटिंग लेने लगाई गिरीश महाजन को और बोला कि रंगावली धरणामधून नवापूरच्यासाठी पाण्याचं आरक्षण वाढवा. सोलर सिस्टम के लिए इरिगेशन की जगह गट नंबर पंचेचालीस छेचालीस कुछ है, वो गट नंबर भी नगर पालिका को देने लगाया और वहां सोलर सिस्टम बैठाएंगे ताकि इतने दूर से पानी आएगा तो बिजली का बिल नहीं आएगा. बाय ग्रेविटी पानी आने वाला है, बाय ग्रेविटी. तुम्हारे गांव में कितनी पानी पट्टी है मेरे को मालूम नहीं, पर मेरे शहर में आज एक हजार छह पानी पट्टी, एक हजार छह, और पच्चीस साल हो गए नंदुरबार में पानी पट्टी बढ़ने नहीं दी. क्यों नहीं बढ़ी? तो मेरा भी नंदुरबार का पानी बाय ग्रेविटी आता और नंदुरबार तक पानी मेरे झराली के डैम से आता. तुम्हारे को भी बाय ग्रेविटी पानी आने वाला है. पानी पट्टी बढ़ाएंगे, पर जो सरकार बोलेंगी बारह सौ चौवालीस, पंद्रह सौ, इससे ज्यादा पानी पट्टी होती नहीं. पर नई योजना है, नई योजना बनाने के बाद तुमको बिसलरी का पानी मिलेगा, बिसलरी का, एक को भी पानी लाने की जरूरत नहीं पड़ेगी. कोई नेता आएगा तो भी बाटली लाने की जरूरत नहीं पड़ेगी. बाटली यानी पानी की बोल रहा, नहीं तो तुम वो विश्वास की बाटली समझेंगे. मैंने भी शरद दादा की इंटरव्यू सुनी, गॉगल लगा के बोल रहा था, गॉगल भी उतारता नहीं पत्रकारों के सामने, क्या मालूम क्या है. और गॉगल लगा के बोल रहा था कॅप्टन गेला तर काय झालं, कोच आहे. अरे दादा तू क्रिकेट खेळला है का? एक भी कोच कभी मैच नहीं खेलता, खाली गॉगल पहन के इंटरव्यू देते, उसको कोच बोलते, इतना ख्याल में रखना.
नटावद के ग्राउंड पर भी ये मेरे ख्याल से क्रिकेट नहीं खेला है, पर कोच आए मैंने, इतना बड़ा आदमी था, पहले दिन ही मालूम था इस पे कितने गुने हैं। मेरे को भी लोगों ने बोला था कि भैया उनको फोन लगाओ, शिवसेना की तरफ से खड़ा करो, बहुत पैसे वाला है बोले। मैं क्या उसका पैसा अपने क्या काम का, पर शरद दादा का बेचारे का खर्चा हो जाएगा है। सोच रहा है कि इसको भगाते फिरो और मैं दुकान लगा लूं। एक सौ एक टक्का शरद दादा ही इसको जल्दी आने नहीं देगा और इसकी दुकान में जब तक के थोड़ी बहुत झाड़ू नहीं लगाएगा तब तक के उसको भी मजा नहीं आएगा। मेरी विनंती है शिरीष दादा, शिरीष दादा जल्दी फोन नहीं उठाता, मेरा दोस्त है, मेरे फोन नहीं उठाता तो तुम किधर ही रहे। जिसने आमदार बनाया वो चंदू भैया की भी फोन वो नहीं उठाता। तुमको टाइम पे सपड़ने वाला एक ही आदमी है, एक, और वो है भरत माणिकराव गावित, दूसरा कोई नहीं। विश्वास गडरी को चुन के देंगे तो उनका कोच कौन से गांव में कौन से घर में रहेगा भगवान को मालूम। विश्वास गडरी गुजरात की कौन सी जेल में रहेगा उसको ही मालूम, पर तुम्हारी सेवा में रहेगा वो भरत दादा रहेगा। जाधव सारखा माणूस त्याने दिलाय, ठीक है, कभी कभी जाधव के बारे में भी लोगों का गैर समझ रहता, पर जो नेता कभी नहीं नहीं बोल सकता वो कार्यकर्ता से बोलने लगा था। आनंद जाधव के बारे में थोड़ा बहुत गैर समझ था पहले, पर आज मेरी विनंती है कि ये आदमी इतना ईमानदार है भरत भाऊ के साथ, उतनी ही ईमानदारी तुम्हारे नवापुर वालों के साथ बताएंगा। इसकी जिम्मेदारी लेने में आया हूं, मैं इसका जामीनदार हूं। तुमको पूछने आया हूं, कबूल है? कबूल है? कबूल है? बस। न, Navapur Nandurbar के जैसा, Nandurbar में भी मेरी औरत चुनाव लड़ रही, तुम्हारे से विनंती करूंगा Nandurbar में भी जहां जहां बटन लगा गए वहां तुम बोलो फोन करके। मेरी औरत भी बीस साल से Nandurbar नगर पालिका की प्रेसिडेंट, बहुत बदलने की कोशिश मैंने की है। तीन साल हो गया प्रशासक है, तुम्हारे यहाँ भी प्रशासक ही होगा। गांव के खड्डे भी बंद नहीं हो रहे प्रशासक के राज में, गांव के खड्डे भी बंद करने के रहे तो लोक प्रतिनिधि होना, क्योंकि सरकार से पैसे लाना है। तुम्हारी म्युनिसिपालिटी की इनकम भी कम होगी, मेरी खुद की म्युनिसिपालिटी में पैसे नहीं है आज की तारीख में भी। मैंने Nandurbar शहर के खड्डे और ये बंद करने के लिए एक करोड़ रुपए मेरे आमदार निधि में से दिया है।
जाऊ दे, तुझ्या आमदाराच्या बद्दल मी नहीं बोलत, क्योंकि भाई मैं तो देखो दो लोगों की तालीम में तैयार हुआ हूं, एक माणिकराव गावित और एक स्वरूप सिंह नाईक. माणिकराव गावित देश में ऐसा नेता था कि जिस पे भ्रष्टाचार के आरोप लगे तो पूरी संसद ने एकमुखी कहा कि नहीं, ये माणिकराव गावित भला आदमी है, देव आदमी है, ये ऐसा कर ही नहीं सकता. ये बोलने वाला देश का इतिहास में पहला हमारा आदमी था. माणिकराव दादा के बाद आई वो हमारी ताई, वो मावली ने दस साल ऐसा काम करा, अभी भी हंस रही देखो, दस साल ऐसा काम करा कि किसी ने भी ये सोचा नहीं था कि खासदार इतना भ्रष्ट हो सकता. माणिकराव दादा जैसा आदमी खासदार था, रास्ते पे रुका, अरे गाड़ी को हाथ दिया कि गाड़ी खड़े रह जाती थी. तुम लेटर मांगो, ट्रम्प पे भी लेटर मांगो तो भी माणिकराव दादा दे देता, ऐसा दिलेर आदमी था. इनके वहां तो लेटर लेने के लिए जाने को भी पैसे लगते थे. दस साल में नंदुरबार को इतना बदनाम कर दिया कि आखिर नंदुरबार की जनता ने कसम खा ली कि इनको चुन के नहीं देना है. और एक आंधी आई लोकसभा के चुनाव में, और उस आंधी में से जिसने कुछ नहीं करा था वो गोवाल पाडवी को लोगों ने चुन के दिया, क्योंकि क्योंकि उनको बदल होना था, बदल. मेरी आपको विनंती है, ये एम I D C का रास्ता आपने देखा, नवापुर के एम I D C का रास्ता हमने मंजूर करवाया. जनरल जुनेद की फैक्ट्री का उद्घाटन करने को मेरा दोस्त उदय सावंत साहब आया था, उस दिन मैंने बोला कि सर ये रास्ता बनाना पड़ेगा. आज एक सौ चौदह एकड़ में मैं और भरत भाऊ प्राइवेट एम I D C बना रहे. आधा एम I D C K plot बिक गए, मैंने रास्ते बनाए वहां, तुम रास्ते जाके देख सकते.
Bureau report, Navapur express news, Navapur.